नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुमित्रा देवासमोर हात जोडून बसलेली असते. सुमित्रा देवाला प्रार्थना करत असते, कारण आता सुमित्राला भीती वाटत असते की तिच्या नावावरची कंपनी आता नाही राहणार आणि घरसुद्धा जाणार, कारण की सारंगने कंपनीबरोबर घरसुद्धा गहाण ठेवलेलं असतं. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करता सुमित्राला खूप वाईट वाटत असतं. आता मग सुमित्राला असं देवासमोर बसलेलं पाहता तेवढ्यात तिथे आजी येते आणि लगेच सुमित्राला म्हणते, अरे वा सुमित्रा, काल ऋषिकेश आणि जानकी यांच्या दोघांना हरलेलं पाहता तू देवासमोर साकडं घालतीयस का? पण जर समजा देवाने तुझी ही प्रार्थना ऐकली आणि ते दोघेही ही स्पर्धा जिंकले तर तुझी कंपनी आणि तुझं घर हे दोन्हीही आपण गमावून बसू. आता आजी वाटेल ते बोलत असते. ते पाहता सुमित्रा लगेच तिच्याकडे येत म्हणते, अगं आई काय चाललंय, जे घडलंच नाहीये त्याच्याबद्दल नको ना बोलू. अगं देवासमोर मी जानकी आणि ऋषिकेश यांच्यासाठी प्रार्थना नाही करत आहे, आपल्या घरावरती जे संकट आलंय ना ते टळू दे म्हणून देवाला साकडं घालतीये. मी त्याला सांगतेय की यातून तूच काहीतरी मार्ग दाखव. तर मग आता इकडे आजी म्हणते, यातून तर एकच मार्ग आहे, ऐश्वर्या आणि सारंग हे दोघेही जर स्पर्धा जिंकले तर आता तुझी कंपनी आणि तुझं घर सुद्धा अबाधित राहील, नाहीतर आपण सगळे रस्त्यावरती भीक मागू, लक्षात ठेव. आजी आता तिकडनं निघून जाते आणि सुमित्रा लगेच देवाला प्रार्थना करत म्हणते की देवा यातून तूच काहीतरी मार्ग दाखव. यानंतर आता इकडे दुसरीकडे खेळामध्ये सौमित्रा आणि अवंतिका यांच्या दोघांचाही खेळ असतो. मग त्याच्यानंतर त्यांना दोघांनाही आता इथे ग्राउंडवरती खेळ खेळण्यासाठी बोलावलं जातं. आणखी ऋषिकेश यांच्या दोघांचाही खेळ खेळून झालेला असतो आणि त्यांनी दोघांनी खूप कमी वेळामध्ये तो टास्क एकजुटीने पूर्ण केलेला असतो. पण मात्र ऐश्वर्या आणि सारंग यांच्या दोघांची पूर्ण बोलती बंद असते. खेळता खेळता सारंगच्या गुडघ्याला लागलेलं असतं, त्याला वेदना होत असतात आणि ते सगळं सारंगकडे पाहता जानकीला समजत असतं. त्याच्यानंतर सौमित्रा आणि अवंतिका दोघीही रेडी होतात. आता इकडे अँकर त्यांना म्हणतो की लक्षात ठेवा, तुम्ही सोशल मीडियावरील खूप क्युटेस्ट जोडी आहात, त्याच्यामुळे तुम्हाला हा खेळ जिंकायचा आहे. सौमित्रा आणि अवंतिका हे दोघेही खेळ खेळत असतात. मग त्याच्यानंतर आता इकडे आता जानकीला सारंगची वेदना समजल्यानंतर जानकी लगेच आता इकडे गुलाबदादाला आवाज देऊन बोलवून घेते आणि गुलाबदादाला हळू आवाजामध्ये सांगते की सारंग भाऊजींच्या पायाला खूप लागलेले दिसतंय, ते खूप कळवत आहे, इथे ऑर्गनाईजकडे फर्स्ट एड किट असेल, ती तेवढी त्यांना नेऊन द्या आणि शांत व्हा, ऋषिकेशला काही कळू देऊ नका. जानकी आता शांतपणे हे सगळं कानात गुलाबदादांना सांगते आणि त्याच्यानंतर गुलाबदादा तिकडनं निघून जातात. आता याच्यानंतर सौमित्रा अवंतिका खेळतच असतात. ऋषिकेश जानकीला विचारतो, काय गं जानकी काय झालं? आता इकडे जानकी सांगू लागते, काही नाही, सकाळपासून आपण इथे आहोत ना, ओवीने काही खाल्लंय काही नाही खाल्लंय हे काहीच माहिती नाहीये, म्हणून गुलाबदादाला विचारलं की काही खाल्लंय की नाही. त्यानंतर गुलाबदादा सारंगकडे येतात आणि सारंगला विचारतात की सारंगदादा तुम्ही ठीक आहात ना? सारंग आता म्हणू लागतो, तू नको काळजी करू, सगळे हसलेत माझ्या खेळावर, आता तू सुद्धा हस, आता तू काय इथे माझ्या जखमेवरती मीठ चोळायला आलायस का? तर मग आता इकडे सारंग म्हणतो, अहो दादा मीठ चोळायला नाही आलो, तुम्हाला लागलंय म्हणून मलम घेऊन आलोय. सौमित्र सारंगला मलम देत असतो. सारंग विचारतो कोणी दिलंय? गुलाबदादा सांगतात तिथे आहेत ना त्यांनीच दिलं.
गुलाबदादा काय जानकीचं नाव समोर घेत नाही आणि इकडे सारंगला सांगत असतो की जखमेवरती लावा म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. आता इकडे गुलाबदादा सारंगला मलम देतात आणि तिकडनं निघून जातात. त्यानंतर सौमित्रा आणि अवंतिका यांच्या दोघांचा एक खेळ सुरू असतो. सौमित्रा आणि अवंतिकाला असं खेळताना पाहता इकडे ऐश्वर्याची खूपच जळत असते. ऐश्वर्या लगेच आता इकडे सारंगवरती चिडत म्हणतो की सारंग बघा ना, ती लोकं किती फास्ट खेळतायत. पण मात्र ऐश्वर्याचं काय सारंगकडे काही लक्षच नसतं. सारंग आता म्हणत असतो की ऐश्वर्या मला एवढं मलम लावून देता का? पण मात्र ऐश्वर्या ती ट्यूब आता खाली हिसकावते आणि तिचं लक्ष सगळं फक्त त्या खेळाकडे असतं. अवंतिका खेळत असते, ती बॉल बास्केटमध्ये घालत असते, पण मात्र तिच्याच्याने काही तो जातच नसतो आणि जानकी अवंतिकाला आवाज देऊन सांगते की अवंतिका डोकं शांत ठेवून खेळ. आता याच्यावरती अवंतिका सुद्धा हो बोलते. सौमित्रा आणि अवंतिका यांच्या दोघांचाही सगळा खेळ पूर्ण होतो आणि शेवटी त्या समाप्त लाईनपर्यंत ते दोघेही पोहोचतात. हे पाहता सगळे टाळ्या वाजवायला लागतात. जानकी आणि ऋषिकेश हे दोघेही खूप खुश असतात. पण मात्र आता इकडे ऐश्वर्याचा खूपच जळफाट होत असतो, कारण तिने तसा खेळ पूर्ण केलेला नसतो. अँकर म्हणत असतात नंबर 6 प्रमाणे या जोडीने सुद्धा मस्त कमाल करून दाखवली आहे. आता आपण पहिल्या नंबरची जोडी बोलूयात. त्याच्यानंतर नंबर 1चा सुद्धा पूर्ण खेळ होतो आणि त्यांनी सुद्धा जबरदस्त असा खेळ खेळलेला असतात. आता त्यांनी दोघांनी टास्क पूर्ण केलेला असतो. आता त्याच्यानंतर नंबर 3ची जोडी शुभांगी आणि आशिष जोशी आणि आता यांच्या दोघांनाही खेळ खेळण्यासाठी समोर बोलवलं जातं. ते दोघी खूप कमालीचा खेळ खेळत असतात. ते दोघी खेळ खेळून आता पुढे येतात आणि शेवटी त्यांचा सुद्धा राऊंड संपतो. तेथे असणारे सगळेच लोक खूप उत्साहित असतात आणि उत्साहित होत ते सगळा खेळ पाहत असतात. जानकी, ऋषिकेश, अवंतिका, सौमित्र हे सगळेच खेळ पाहत असतात आणि खेळाचा आनंद घेत असतात. सगळ्या फेऱ्यांनी कमी वेळामध्ये एक एक करत टास्क पूर्ण केलेला असतो. पण मात्र ऐश्वर्या आणि सारंग यांच्या दोघांनाही टास्क पूर्ण करण्यासाठी खूप वेळ लागलेला असतो, कारण त्यांच्या दोघांना खेळण्यासाठी खूप वेळ लागलेला असतो. आणि ते पाहता आता ऐश्वर्या पूर्ण शांत असते आणि तिचा पूर्ण जळफाट होत असतो. अंशुमन तो अँकर आता म्हणत असतो की आता हा खेळ तर आपला संपलेलाच आहे. आता जजेसनी या खेळाचा निकाल लावला असेल तर लगेच माझ्याकडे निकाल आणून द्यावा, म्हणजे मी आता पुढची जोडी विजेती कोण आहे हे लगेच घोषित करेल. मग आता जजेस लगेच त्याच्याबद्दल चर्चा करू लागतात आणि विजेती जोडी नेमकं कोण आहे हे आता डिसाईड करत असतात. जजेस त्याचा निकाल लावतात आणि त्या अँकरकडे आणून देतात. अंशुमन आता सांगत असतो 5 नंबरच्या जोडीने हा टास्क 3 मिनिटं आणि 22 सेकंदामध्ये पूर्ण केलाय. 1 नंबरच्या जोडीने सुद्धा कमाल केली आहे, त्यांनी हा टास्क 3 मिनिटं आणि 20 सेकंदामध्ये पूर्ण केलाय. नंबर 3च्या जोडीने सुद्धा 3 मिनिटं आणि 25 सेकंदामध्ये टास्क पूर्ण केलेला असतो. आता यावेळी या फेरीची विजेती ठरली आहे, जिने मागच्या वेळी आपल्याला शॉक दिला होता आणि यावेळी आपल्याला सरप्राईज दिलाय. ऐश्वर्या खूपच आश्चर्याने पाहत असते आणि ऐश्वर्याला तर असं वाटत असतं की जणू काही तीच जिंकली आहे. जानकी आणि ऋषिकेश दोघे एकमेकांकडे पाहत असतात. अँकर आता सांगत असतो जी पब्लिकच्या डिमांडेड जोडी आहे, म्हणजेच की मनातली जोडी आहे आणि प्रत्येक घराघरामध्ये त्या जोडीची चर्चा होतीये. ती जोडी म्हणजे तिने हा टास्क 2 मिनिटं आणि 25 सेकंदामध्ये पूर्ण केला. ती जोडी म्हणजे नंबर 6ची जोडी जानकी ऋषिकेश रणदिवे यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पब्लिक लगेच मोठ्याने ओरडू लागतात, टाळ्या वाजवू लागतात आणि ऐकल्यानंतर जानकी आणि ऋषिकेश यांच्या दोघांना देखील भयंकर आनंद झालेला असतो. सौमित्र, अवंतिका यांचा आनंद सुद्धा गगनात मावेनासा झालेला असतो. ओवी, गुलाबदादा, सगुणा हे तिघेही खूप खुश असतात. पण मात्र ऐश्वर्या सारंग यांच्या दोघांचंही थोबाडच पडलेलं असतं. आता जानकी ऋषिकेश यांच्या दोघांनाही समोर बोलवलं जातं. जानकी जाता जाता अवंतिकाकडे येते आणि अवंतिका जानकी दोघीही प्रेमाने एकमेकींना मिठी मारतात. जानकी ऐश्वर्याच्या जवळनं चाललेलीच असते, पण मात्र जानकी जिंकली या जोशामध्येच ऐश्वर्याकडे रागाने पाहते आणि लगेच समोर पुढे निघून जाते. त्याच्यानंतर पहिली रनरअप जोडी म्हणजेच की सौमित्र आणि अवंतिका यांनी दोघांनी 2 मिनिटं आणि 45 सेकंदामध्ये हा टास्क पूर्ण केलेला असतो. आणि तीच पहिली रनरअप जोडी सौमित्र आणि अवंतिका हे ठरलेले असतात. ते पाहता त्यांच्या दोघांना देखील खूप आनंद होतो. <clears throat> 2 नंबरची जोडी म्हणजे सारंग आणि ऐश्वर्या यांनी दोघांनी 3 मिनिटं आणि 30 सेकंदामध्ये हा टास्क पूर्ण केलेला असतो. आणि आता हे सगळं पाहता ऐश्वर्या तर भयंकर चिडते. सगळेच लगेच आता ऐश्वर्या आणि सारंग यांच्या दोघांवरती हसत असतात आणि पब्लिकला असं असताना पाहता तर ऐश्वर्याला आणखीनच चीड येत असते. ऐश्वर्या एकदम चिडते आणि लगेच तिकडनं निघून जाऊ लागते. ऐश्वर्या आता जाता जाता ती बादलीसुद्धा फेकून देते. सारंग ऐश्वर्याच्या मागेच असतो आणि ऐश्वर्या तिकडनं निघून जाते. तर आता ते सगळं पाहता अँकर लगेच म्हणतो की आता हरल्यात म्हणून मॅडमसुद्धा वैतागल्या, हरकत नाही, नेक्स्ट टाइम नीट खेळा. ऐश्वर्या तिकडनं तोऱ्यातच निघून जाते. सारंगच्या पायाला लागलेलं असतं, त्याच्यामुळे तो हळूहळू ऐश्वर्याच्या मागे येत असतो. आता त्याच्यानंतर अँकर म्हणत असतो, खरं म्हणजे ही स्पर्धा तुमच्या डिमांडमुळे आणि पब्लिकच्या उत्साहामुळे जास्त रंगली आहे. आता तुम्ही उद्याच्या फेरीसाठी तयारी करा, उद्याच्या उत्साहासाठी तयारी करा, काय घडणार आहे काय नाही घडणार आहे याचा विचार करा. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना ऑल the best आणि सगळ्यांना बाय बाय. आता त्याच्यानंतर जानकी ऋषिकेशला म्हणते की ऋषिकेश, आपल्याकडे 1 आणि 1 म्हणजे आता आपल्याकडे 2 गुण आहेत. ऐश्वर्या आणि सारंग यांच्या दोघांकडेही 2 गुण आहेत. आता त्याच्यानंतर आता इकडे ऋषिकेश सांगू लागतो, पण जानकी आज ते शेवटच्या नंबरवर होते. जानकी, जर आपण असंच आघाडीवरती राहिलो ना तर ही स्पर्धा आपणच जिंकू. ऋषिकेश आणि जानकी दोघी एकमेकांना सांगत असतात की आपल्याला ही स्पर्धा काहीही करून जिंकावी लागणार आहे. ऋषिकेश जानकी दोघी एकमेकांना कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणतात आणि ऋषिकेश आता तिकडनं निघून जातो. आणि जानकीकडे 1 गुण झालेला पाहता जानकीला सुद्धा खूप आनंद होतो. त्याच्यानंतर गावातले सगळेच लोक खूप खुश असतात. मग त्याच्यानंतर ऋषिकेश आणि जानकी आजचीही फेरी जिंकलेत ते पाहता सगळे बाहेर गेटच्या बाहेर येतात आणि सगळे खूप नाचत असतात, धिंगाणा घालत असतात, कारण सगळ्यांनाच खूप आनंद झालेला असतो. सचिन भाऊ लगेच ऋषिकेश दादाला म्हणतात की ऋषिकेश दादा, तुम्ही काय जबरी खेळ खेळलात, काल तर असं खेळत होते सगळ्यांना टेन्शन आलं होतं, पण आजच्या खेळामुळे आपण जिंकणार याची सगळ्यांनाच खात्री झाली आहे. तर लगेच तिथली एक बाई सुद्धा म्हणते की दादांबरोबर जानकीताई सुद्धा होत्या ना.
ऋषिकेश यावरती लगेच बोलतो, अगदी बरोबर, जानकी होती ना म्हणूनच तर मी आजचा हा खेळ जिंकलोय. सचिन भाऊ म्हणत असतात, असंच खेळत राहा, 4 फेऱ्या झाल्यात खेळून अजून 3 फेऱ्या खेळायच्यात. या 3 फेऱ्या जिंकलो तर आपण जिंकलोच समजा आणि बक्षिसाचे मानकरी सुद्धा तुम्हीच. आणि हे ऐकल्यानंतर सगळे खूप ओरडायला लागतात. सौमित्र आणि अवंतिका यांच्या दोघांनाही खूप आनंद होत असतो, कारण त्यांच्या दोघांनाही त्यांच्या जिंकण्याच्या ऐवजी ऋषिकेश जानकी यांच्या दोघांची जीत जास्त प्रिय असते. ऋषिकेश आता शेतकऱ्यांना म्हणू लागतो की हे बघा, मी जिंकणार तर आहेच, पण आपल्या हे शेतकरी हितकरी ॲप आहे ना, त्याच्याबद्दल तुम्हाला थोडंसं सांगायचं आहे. 2 मिनिटं सगळे बाजूला याल का? तर मग आता सगळे शेतकरी लगेच ऋषिकेश बरोबर बाजूला निघून जातात आणि गावातल्या बायका, अवंतिका, जानकी सगळे एका बाजूला असतात. अवंतिका जानकीला म्हणते, वहिनी काय कमाल खेळला तो तुम्ही, वहिनी वेल डन आणि तुमचं खूप कॉंग्रॅच्युलेशन्स. जानकी सुद्धा अवंतिकाला thank you असं म्हणते. सौमित्र सुद्धा जानकीला कॉंग्रॅच्युलेशन्स विश करतो. आता त्याच्यानंतर सौमित्र म्हणू लागतो, वहिनी आज तुमचं कॉर्डिनेशन बघून ना खरंच मी शॉक झालोय. वहिनी अहो तुम्ही दोघांनी काय फटाफट टास्क पूर्ण केलेत, असं वाटलं की हा गेम खरंच तुमच्यासाठी बनला होता. खरंच तुमचं खूप कमाल कॉर्डिनेशन आहे. जानकी आता म्हणू लागते, आणि तुम्ही सुद्धा काय कमालीने खेळात, मला तर वाटलंच नव्हतं की आम्ही जिंकू म्हणून. तुम्ही सुद्धा आमच्या बरोबरच तर आहात, फक्त 10 सेकंदाच्या फरकाने मागे राहिलात, पण हरकत नाही, बेटर लक नेक्स्ट टाइम. तुम्ही जिंकलात काय किंवा आम्ही जिंकलो काय, मला तर तेवढाच आनंद होणार आहे. फक्त काही जरी झालं तरी सुद्धा ती ऐश्वर्या जिंकता कामा नये एवढंच. अवंतिका आता म्हणते, एक्झॅक्टली वहिनी, आम्ही जिंकण्याचा तर प्रयत्न करूच, पण मात्र मला सगळ्यात जास्त आनंद कशाचा झालाय माहिती का? ती ऐश्वर्या हरली त्याचा. बघा ना वहिनी काय मस्त जिरली तिची. जानकी सुद्धा हसत म्हणते, जाऊ दे ग अवंतिका. पण मात्र अवंतिका म्हणते, नाही हो वहिनी, सारखी सारखी किरकिर करून ना सगळ्यांना तिने वीट आणून ठेवलाय. ती जिथे जाते ना तिथे जाऊन सारखी नुसती प्रॉब्लेम्स क्रिएट करते. आता तर वहिनी तिने चक्क हद्दच पार केली, तिने आता घराचा प्रॉब्लेम केलाय. जानकी विचारते की नेमकं काय प्रॉब्लेम केलाय आणि तिथे सौमित्र सुद्धा असतो. अवंतिका आता पुढे काही बोलणार तेवढ्यात लगेच सौमित्र अवंतिकाच्या जवळ येतो आणि तिला खुणावून शांत करतो. सौमित्र सांगू लागतो, घराचा नाही वहिनी, घरात प्रॉब्लेम. अगं तेच ग, आजीबरोबर बसून काहीतरी लावालावी करणार, नाहीतर इथे चिटिंग करायचा प्रयत्न करणार, अजून काही नाही. जानकी सुद्धा आता लगेच म्हणते, ती ऐश्वर्या सुधारण्यातली तर कधीच नाहीये. एनिवे तिचा निकाल तर मी लावणार आहे, पण त्याआधी आपल्याला या स्पर्धेवरती फोकस करायचा आहे. काय कराल ना क्युटेस्ट जोडी. त्याच्यानंतर आता इकडे जानकी ओवीला सांगते, काका काकूला बाय बाय कर. ओवी सौमित्र आणि अवंतिका यांच्या दोघांनाही प्रेमाने मिठी मारते आणि त्यांच्या दोघांनाही बाय बोलते. ते दोघी ओवीला प्रेमाने बाय बोलतात. आता त्याच्यानंतर ऋषिकेश, जानकी, ओवी सगळेच तिकडनं निघून जातात. आता त्याच्यानंतर जानकी गेल्यानंतर अवंतिका लगेच सौमित्राला विचारते, सौमी तू मला सांग, तू का विषय बदललास? तू मला जानकी वहिनीला का नाही सांगू दिलंस की ऐश्वर्या आणि सारंगने घर गहाण ठेवलंय? आता इकडे सौमित्र म्हणत असतो, तू वेडी आहेस का? तुला खरं वाटलं का हे?
हा ऐश्वर्या आणि सारंग यांच्या दोघांचाही एक प्लॅन असणार आहे. मुद्दामून सांगितलं असणार आहे की हे घर गहाण ठेवलं वगैरे. अवंतिकाला प्रश्न पडतो की ते मुद्दामून असं का बोलतील. सौमित्र आता म्हणतो की कारण त्यांना माहिती आहे की आपल्याला ही गोष्ट कळली तर आपण हे जाऊन जानकी वहिनीला सांगणार. जस्ट इमॅजिन की आपण ही गोष्ट जर जानकी वहिनीला सांगितली तर ती काय करेल. तिला वाटलं की हा गेम जिंकण्याने आपलं घर जाणार आहे, तर तुला वाटतंय का गं ती हा खेळ खेळेल? जानकी वहिनी घरासाठी काहीही करू शकते आणि हेच तर त्या सारंग आणि ऐश्वर्याला हवंय. सौमित्र आता सांगत असतो त्यांनी दोघांनीही मुद्दामून प्लॅन केला असता आणि जर का जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा खेळातून बाहेर पडले ना तर सारंग ऐश्वर्याला हा गेम जिंकणं सोपं होऊन जाईल. हे बघ, या दोघांचीही डोकी कशी चालतात ना हे मला चांगलं माहिती आहे. अवंतिका आता सांगत असते सौमी हे तुझे तर्क आहे आणि गेसिंग कर की हे सगळं खोटं असू शकतं, पण ते जर खरंच खरं असेल तर, आणि खरंच त्यांनी घर गहाण ठेवलं असेल तर काय करणार आहे आपण? सौमित्राचा याच्यावरती विश्वासच नसतो. सौमित्र अवंतिकाला म्हणत असतो मला नाही वाटत आहे की हे खरं असेल, जाऊ दे तू नको विचार करू, आपण सुद्धा जाऊयात, सगळे गेलेत. सौमित्रा आणि अवंतिका दोघी तिकडनं निघून जातात. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सारंग ऐश्वर्या दोघी घरी आलेले असतात. ऐश्वर्या हरली आहे म्हटल्यानंतर ती भयंकर चिडलेली असते आणि सारंगवरती ओरडत म्हणत असते की बर्बाद होणार आहे आपण, ही स्पर्धा तर आपण हारूच, पण मात्र हे घरसुद्धा आपल्या हातातून जाणार आहे. आता या मुळशीच्या चौकात बसू आपण भीक मागायला. अहो सारंग, जरा सोशल मीडियावरती जाऊन बघा आपल्याबद्दल लोक काय कमेंट करतात. तुम्हाला साधं डायसवरती 6 सुद्धा नाही आणता आले. मग आता त्याच्यानंतर सारंग लगेच इमोशनल होतो आणि ऐश्वर्याला म्हणतो की नाही येत मला 6 आणता, ओवी बरोबर खेळायचो तेव्हा सुद्धा तीच जिंकायची. ऐश्वर्या ओरडत म्हणत असते हो, आणि आता तिचे आईबाप जिंकलेत, काय करायचंय सारंग आपण आता? सारंग ऐश्वर्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिला म्हणत असतो की ऐश्वर्या जरा हळू बोला ना, घरामध्ये जर कोणी ऐकलं तर. पण मात्र ऐश्वर्या म्हणत असते नाही बोलायचं मला हळूच, ऐकू दे ज्याला ऐकायचे त्याला. एवढं टेन्शन घेतलंय तुम्ही हे. ऐश्वर्या मला माहिती आहे की आपण हरलोय, आपण शेवटच्या स्थानी आहे. हे बघा ऐश्वर्या, आत्ताची फेरी जरी आपण हरलेलो असलो ना, आणखी 3 फेऱ्या बाकी आहेत आणि जानकी वहिनी आणि दादा आपल्या बरोबर आहेत, आणखी ते आपल्या पुढे गेलेले नाही आहेत. त्यांचे पण 2 पॉईंट आहेत, आपले पण 2 पॉईंट आहे, आपण समान स्थानी आहोत. उद्याचा डाव आपण जिंकलो ना तर ऐश्वर्या आपण त्यांच्या पुढे जाऊ. त्याच्यामुळे आज जे काही झालं ना ते विसरून जा. ऐश्वर्या आपण उद्याचा खेळ खेळूयात, आपण प्रॅक्टिस करूयात. पण मात्र ऐश्वर्या म्हणत असते की प्रॅक्टिस करून काही नाही होणार सारंग, सगळं गेलंय आपल्या हातून. सारंग लगेच आता कोसळून जातो आणि ऐश्वर्याला म्हणत असतो की ऐश्वर्या असं काही नका बोलू. ऐश्वर्या जर तुम्ही असं काही बोललात तर मला दडपण येतं हो. ऐश्वर्या आपण हा इव्हेंटसाठी केवढे पैसे खर्च केलेत. ऐश्वर्या आपण लोकांकडनं कर्ज घेतले, राहतं घर गहाण ठेवलं. ऐश्वर्या जर ही स्पर्धा आपण नाही जिंकलो आणि आपल्या हातात काहीही नाही आलं ना तर ऐश्वर्या आपण पूर्ण बर्बाद होऊ. ऐश्वर्या आपण पूर्ण लॉसमध्ये जाऊच, पण मात्र जर या घराचे हप्ते आपण नाही फेडले ना तर ते लोक या घरावरती जप्ती आणतील. ऐश्वर्या मला काहीही करून ही स्पर्धा जिंकायची. सारंग आता रडायला लागलेला असतो. सारंग हात जोडून रडायला लागलेला असतो आणि ऐश्वर्यासमोर म्हणतो की ऐश्वर्या काहीही करा पण मात्र मला ही स्पर्धा जिंकायची आहे. सारंग तुम्ही पहिले रडणं बंद करा आणि डोळे पुसा. ऐश्वर्या आता स्वतःला शांत केलेलं असतं आणि नाटकं करत सारंगला म्हणत असते की हे बघा सारंग, काय चाललंय तुमचं? सारंग तुम्ही शांत व्हा, तुम्ही काय लहान कुकुलं बाळ आहे का सतत रडायला? मग त्याच्यानंतर ऐश्वर्या विचारते की बँकेत किती पैसे उरलेत? सारंग म्हणतो किती म्हणजे शेवटचे लाख रुपये उरलेत. ऐश्वर्या आता सांगते की लाखभर रुपये काढा आणि चला माझ्याबरोबर. सारंग कारण विचारतो. ऐश्वर्या रागातच सारंगकडे पाहते. सारंग आता एक शब्दही पुढे बोलत नाही आणि पैसे काढतो असं ऐश्वर्याला सांगतो. ऐश्वर्या विचारत असते जायचंय कुठे, पण ऐश्वर्या सांगते की रस्त्यात सांगते असं म्हणते आणि सारंगला तिकडनं घेऊन जाते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकी आता देवासमोर पेढ्यांचा प्रसाद ठेवत असते. गुलाबदादा आणि सगुणा दोघीही तिथेच असतात. मग त्याच्यानंतर गुलाबदादा सांगत असतात, दादा तुम्हाला सांगतो, तुमचा खेळ सुरू होण्याच्या आधी ना सगळे गावकरी घाबरले होते. त्यासनी असं वाटलं होतं की आज बी दादा आणि वहिनीची जोडी गडबड करते की काय, पण दादासाहेब तुम्ही तर सगळ्यांना कोढातच टाकलं. सगुणा आता म्हणते नाहीतर काय, मी सुद्धा चक्रावूनच गेले होते. कसे फटाफट खेळत होतात तुम्ही. मी काय म्हणते दादा, तुम्हाला कसं जमलं? जानकी आणि ऋषिकेश दोघेही तिथेच असतात. जानकी आता म्हणत असते जमलं नाहीये, कोणीतरी जमावून आणलंय. आणि कोणी जमवून आणलंय? माझ्या या परिराणीने, म्हणजेच की हे सगळं ओवीने केलेलं असतं. जानकी आता सांगू लागते, मला माहिती नाही कसं सुचलं ओवीला, पण मात्र तिने आमच्याकडनं कॉर्डिनेशनची प्रॅक्टिस करून घेतली होती आणि आजचं आमचं जिंकण्याचं सगळं श्रेय जात आहे माझ्या ओवी बाळाला. आणि हे ऐकल्यानंतर तर ओवीला खूप आनंद होतो. त्याच्यानंतर जानकी पेढ्यांचा बॉक्स ओवीच्या हातात देते आणि सगुणा गुलाब यांच्या दोघांनाही पेढे द्यायला सांगते. ओवी त्यांच्या दोघांनाही पेढे देते. ऋषिकेश आता प्रेमाने ओवीला पेढ्याचा घास भरवतो आणि जानकीला सुद्धा. मग त्याच्यानंतर ओवी म्हणत असते की आता तुम्ही सगळं माझं ऐकायचं. ऋषिकेश लगेच म्हणतो हो तुझंच तर ऐकणार ना. त्याच्यानंतर आता गुलाबदादा म्हणतात तुम्ही उद्याच्या खेळाची ना प्रॅक्टिस करा, तुम्ही ना खरंच खूप भारी खेळलात, आता आम्ही निघतो. गुलाबदादा सगुणा जायला लागतात तर मग जानकी लगेच त्यांना थांबवत म्हणते, हे काय गुलाबदादा, आज तुम्ही माझ्या हातचा चहा न पिताच जाणार आहात का? जानकी त्यांच्या दोघांनाही दम देते आणि त्याच्यानंतर चहा बनवण्यासाठी तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर जानकी चहा बनवण्यासाठी आलेली असते. ऋषिकेश सुद्धा जानकीच्या मागे येतो आणि तिला विचारतो, मगाशी सौमित्रा आणि अवंतिका दोघे काय बोलत होते तुझ्याशी? तर मग जानकी म्हणते, तुम्ही काय माझ्यावरती वॉच ठेवून आहात का? जानकी आता सांगते काही नाही हो, फक्त आपल्या दोघांचं अभिनंदन करत होते. ऋषिकेश आता म्हणतो नक्की अभिनंदनच करत होते ना? तर मग जानकी म्हणते हो ऋषिकेश, तुम्ही सगळ्यांकडे संशयाच्या नजरेनेच पाहणार आहात का? अवंतिका आणि सौमित्र भाऊजी तसे नाही आहेत हे तुमच्या मनाला सुद्धा माहिती आहे. त्यांचं मन किती साफ आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. नका ना तुम्ही एवढा विचार करू. तर मग ऋषिकेश जानकीला म्हणतो जानकी, अगं ते दिवस गेलेत ग. हे बघ, आता माझा ना कोणावरतीही विश्वास नाहीये. आपण जिंकलोय ना या गोष्टीचा आनंद सगळ्यांना झाला असेल, पण मात्र ती दोन्ही डोकी सोडून. ऐश्वर्या आणि सारंग, हे बघ जानकी, आपल्याला सावध राहायला हवं. आपण ना थोडी जास्त काळजी घ्यायला हवी. उद्या ती ऐश्वर्या नक्कीच काही ना काहीतरी करणार. जानकी ऋषिकेशला म्हणत असते, हो आपण नक्की काळजी घेऊ, पण मात्र आपण सुद्धा कॉन्फिडंट राहूयात ना. तुम्हाला माहिती आहे ना आपण किती चांगला गेम खेळला आणि इथून पुढचे सगळे गेम आपण उत्कृष्ट पद्धतीने खेळू. ऐश्वर्या आणि सारंग इकडे सुनीलला भेटायला आलेले असतात. सुनील म्हणत असतो, तुम्हाला एवढं सगळं सांगून तुम्ही कसे काय हरलात? पण मात्र ऐश्वर्या म्हणते, जे झालंय मला त्याच्यावरती चर्चा नकोय, उद्याचा गेम काय ना ते सांग. सुनील सांगतो की उद्याचा गेम खूप इंटरेस्टिंग आहे. उद्याच्या गेममध्ये नवरा आणि बायको यांच्या कानाला वायरलेस हेडफोन लावण्यात येतील. त्याच्यामध्ये लाऊड म्युझिक वाजेल आणि नवऱ्याच्या हातामध्ये एक चिठ्ठी देण्यात येईल. त्यात 5 गोष्टी लिहिलेल्या असतील आणि त्या कुठे लपवून ठेवल्यात याची माहिती असेल. मॅडम, त्या 5 गोष्टी काय मला माहिती नाही, म्हणजे पेन, पेन्सिल असं काही असेल. ते हॉलमध्येच कुठेतरी लपवलं असेल आणि त्याची माहिती कुठे आहे ना ही चिठ्ठीत असेल. म्हणजे नवऱ्याने ते सांगायचं आणि बायकोने ती गोष्ट शोधून काढायची. आता त्याच्यानंतर ऐश्वर्या म्हणत असते, तुम्ही आत्ताच म्हणाला की बायकोच्या कानाला सुद्धा हेडफोन असेल. सारंग म्हणतो की हो, मी जर हिला ओढून ओढून सांगितलं पण माझ्याही कानाला हेडफोन असतील, मला कसं काय कळेल? सुनील सांगतो, तोच तर गेम आहे. हे बघा, नवऱ्याने ती गोष्ट सांगायची आणि बायकोने त्याच्या ओठांकडे लक्ष देऊन ते गेस्ट करून ओळखायचे. आणि नवऱ्याचं सुद्धा तेच काम आहे, बायकोने ती गोष्ट अचूक ओळखली की नाही हे तिच्या ओठाकडे बघून सांगायचंय. ऐश्वर्याला लगेच सारंग आणि तिच्यामध्ये कसं काय खेळ खेळायचा याचं आठवू लागतं. तर मित्रांनो, आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ऐश्वर्या चीटिंग करून गेम खेळत असते. ऐश्वर्या आणि सारंग यांच्या दोघांच्याही कानामध्ये हेडफोन असतात. ऐश्वर्या तिला सांगत असतो की कुठल्या कुठल्या माणसाकडे कुठली कुठली वस्तू आहे, पण मात्र word to word Aishwarya guess करत असते आणि ती वस्तू सापडवत असते. मग त्याच्यानंतर हे सगळं जानकीला समजतं आणि जानकी ऐश्वर्याचा डाव हाणून पाडायचं ठरवते. जानकी उठत म्हणते की सयाजी काका आले. ऐश्वर्या लगेच म्हणते, अरे वा डॅडा आले. मग आता ही ऐश्वर्याला ऐकायला गेले ते पाहता जानकी म्हणते की अरे वा तुला ऐकायला आलं, आणि जानकी आता ऐश्वर्याचा डाव हाणून पाडते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.